शिकाऱ्याकडून जप्त काळवीटला ज्ञानगंगा अभयारण्यात सुखरूप सोडले. काळविटाची शिकार करून मांस विक्री करण्यात येत असल्याची माहिती बुलढाणा वन विभागाला मिळाल्यानंतर पथकाने बुलढाणा वन परिक्षेत्रातील शेळगाव आटोळ ते अंचरवाडी रस्त्याच्या एका शेताजवळ रविवारी धाड टाकली होती. घटनास्थळी काही जण काळविटाचा मांस विक्री करीत असल्याचे दिसून आले होते. वन विभागाच्या पथकाला पाहून शिकारी पळून गेले. घटनास्थळावरून एक कापलेला व एक जिवंत काळवीट, एक मोटरसायकल, काळविटाचे चार चामडे व इतर साहित्य जप्त करण्यात आले होते. चिखली कोर्टाच्या आदेशाने काल सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास जप्त केलेला मांस बुलढाणा येथील वन विभागाच्या लाकूड आगारात जाळून नष्ट करण्यात आले. तर जिवंत काळविटाला बुलढाणा येथील ज्ञानगंगा अभयारण्यात सुखरूप सोडण्यात आले असून जप्त दुचाकीच्या मालकाचा शोध लावण्यासाठी बुलढाणा आर टी ओ ऑफिसला पत्र देण्यात आले, जेणेकरून शिकारी उघड करण्यात मदत होईल, अशी माहिती आज सव्वीस ऑगस्टला सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास Buldhana R F O Sunil Wakode यांनी दिली आहे.